हे बघा, सकाळचे साडेदहा वाजलेले आणि धुणं धुवायला किती उशीर केला. मला तर असा पस्तावा झाला नाही, बायको करून पस्तावा झालेला आहे मला. पाहते का इकडं रागा रागा.
मला काय राग आला?
वाजले किती मग याचा विचार करायला पाहिजे ना थोडाफार माणसाने.
मी महाराणी काय म्हणायचं?
काय महाराणी तुझ्या घरची तू महाराणी.
मग माझंच घर आहे ना, माझंच घर आहे.
हम्म हा, जे मनाला येईन तेच करायचं बा, आहे ना.
मग माझंच घर आहे का नाही सांगा जानवा. जानवा कोणाचं घर आहे मग?
नाही नाही
कोणाचं घर आहे? तुझ्या बापाच्या एकट्याचं घर आहे का?
माझं घर आहे, तू नाही.
अयो पहा आता कुठे गेली बाई इटान वाळू आणायला?
अशी ते बाई काय करावा, बोलावं तर राग तर नाकाच्या शेंड्याला येतो हिला.
माझ्या नाकाला शेंडा नाही,
हम्म, मग का बुडू काय का?
बुडूक सगळ्यालाच असतं, चपट्या नाकाची. माझं काम आहे, मी कधी उरकन, तुम्हाला काय घेणं त्याच्या संग?
बर बर, तू इच्छा भाऊ, तो काम आहे ना तूच कर.
तुम्हाला म्हणले का माझ्या वाट्याचं धुणं धुवा, माझ्या वाट्याचं भांडे घासा, माझ्या वाट्याचा स्वयंपाक करा, माझ्या वाट्याचं फरच्या पुसा, असं म्हणले का?
हम्म बर बर, पाहू आता.
हा म्हणले का सांगा बरं.
हम्म.
कशात बघा तर, नाही तर मग तुम्ही करा
काय करा,
काम.
तुला का जखमाल करून आणले का?
मग जेव्हा होईन तवा गपचिप बसून राहायचं.
शेंबूड पाहिलं का मग?
लाव तिचे तोंड, लाव तिचे तोंड.
ए, आय कोरपडे ती कडू असते हा. हे तुमचे सारखेच लेकर आहे तुमचे येडे. होती का तिकडं डाग पडते त्याचे.
नका का?
या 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 लय मार खाल्ला तू. थांब आता धुणं होऊ दे.
काय लावलं का जानू?
तू ना लय उंडारली जानू. शाळा आली ना, सुरू शाळा भरली ना, बघते सरांचे कसे फटके खाती.
हम्म
जाणार नाही तुझा बाप जाईन आणि तू काय नाही जाणार.
घे आवरून घे. मा बाप गेला नववी तर शाळा सोडून दिली.
कुणी?
मी गेलतो.
तुम्ही नववी शिकले का?
हम्म
कशाला खोटं बोलता? <laughs> तुला कस काय माहिती ग?
ए
आठवी शिकले.
<coughs> बस का ग?
बहिणीचं लग्न होऊन बहीण गेली नवऱ्याच्या घरी, तुम्ही लगेच शाळा सोडून दिली.
हा. हम्म
आम्हाला काय माहित नाही काय?
बर बर.
सगळे खाण्या सुमारी माझ्याकडं.
हम्म खाणे सोमवारी.
मग
हम्म भविष्यवाणी करते काय?
भविष्यवाणी नाही, भविष्यवाणी पुढं जे घडणार आहे त्याला म्हणते, तर जे होऊन गेलं का त्याला खाण्यासुमारी म्हणते.
हम्म हम्म बर बर, चाल बाय बाय सगळ्यांना. पाहू नको इकडं.
इतकी.
काय भांडण भांडण खरंच म्हणली
भांडण करीन भांडण.
कोण?
नाही भांडण नाही हातात.
तिला दाखव ना, दाखव ना.
ये बाई मुरळी माझी जानूबाई.
अयो लागलं ना तर लय मार खाशील लय.
बापा बापाला बोलती म्हणून आईला मारू आली गोळाने.
अशी उलटी टांगण लिंबाला लागन लागन बर का ते.
थांब.
तुम्ही रट्ट्यावरच आल्या तो.
आता पाहिलं का त्याच्यात
नक ग, नक नक
अयो रट्ट खाय ना ही पोरगी माझ्या हाताने खरंच.
नक ग,
तुमचा लाड आहे तुमचा, डोक्यावर घ्या बसून.
जा.
अजून थोडस.
नक जानो तू माझी आहे ना,
नाही
एक तर ऊन पडले, अजून मला कितीतरी काम आहे.
हे म्हणूनच नाही.
कोणाला आणते?
मग ती मारच खाईन माझ्या हातची. मग तो हाणूनच राहील.
जा मला पाणी आण बरं, आपल्याला जायचंय मग चल.
मी ना
एक तर धुणं जायला उशीर झाला, इथं मरणाचं ऊन लागत.
फक्त सकाळी काय केलं, उठली बॅ बॅलेस्टरनी, ते पण ब्लँकेट मलाच पिळून द्यावं लागलं.
हा हा
ते बा ते तार ब्लँकेट टाकले मग
पिळून द्यायला लागली. एकट्या माणसाचं काम आहे ते, तुम्हाला एकट्याला होणार नाही, मला एकटीला होणार नाही. पाण्यात गेलं की मरण जड होत.
नाक आणि कांदे नाही का सलीचा जादा अरे का.
पाण्यात गेल्यावर किती जड होत ते.
हा बोलायला तेवढीच पटायते फक्त.
आणि तुम्ही खायला आणि हिंडायला गाडीवर आहे ना.
हम्म.
उगं ओलीस काम करू लागायचं ना असं समजायचं की मी सारं काम केलं.
मग
हा भांडले ना अशी भांडण ना मी तुमच्या संग खरंच ना, लय भांडण लय.
हा
असे पळालेच पाहिजे परत गोव्याला.
हा गोवा जाणार मी परत मी
गोव्याला संन्यास घ्यायला.
संन्यास. गो
तिथे गेलं चांगले चांगले संन्यासी वर चढत असते नाही.
गोवाला फिरून आता
हा नाही पण गोव्याला संन्यास कोणी घेऊच शकत नाही.
नाही ना.
फॉरेनर बाया बघून सगळ्याला वाटत असं
काय फॉरेनर बाया, फॉरेनर नाही तिथं एवढं नाही येत बाबा फॉरेनर.
असते आहे.
फॉरेनर फॉरेनर कुठं राहते? आग्रा. हा
मग तुम्ही माझं धुणं पाडून द्या, तुमच्या टांगड्या तिकडे घ्या.
आग्रा आहे ना, आग्रा राहते.
सगळीकडे राहते ते, आग्र्याला राहते, वृंदावनला राहते, वेरूळला राहते, सगळीकडे राहते ते.
हम्म. शिर्डीला आपल्या भरपूर येत तरी भाऊ.
एवढे नाही आहेत शिर्डीला नाही एवढे.
ड्रम घेतला अजून त्याला पिन घेतली साडी मम्मी.
बाई साडीची पिन एक दहा रुपयाची घेतली, माझ्या दहा रुपयावर अधिकार नाही का? हे पोरं तुम्ही मला तसं करते आणि तसंच करायला बघत आहेत. हा दहा रुपये लय झाले का मग?
अगं तू आई एवढी आत्ता आठवतो किती नवऱ्याच्या घरी गेली तरी म्हणशील पप्पा.
त्या नवऱ्याला म्हणेन इथंच हाग, इथंच बस, इथंच मूत, अशी उठत उठन बसत बस करीन अशी.
हा अशी तर बाई आहे ती जाणू बाई.
येडी न काय नुसती येड्यावानी करते. आय पोरी, मी सांगा बरं का, मी लय हाणे ना, खरंच लय हाणे. मग तुमचं माझं भांडण झालं तरी चालेल, पोरगी लय डोक्यावर बसली.
थांब ना थांब, मी उठवते ना माम.
महिन्याभराच्या सुट्ट्यानी ती अशी बाव चढली निसती.
उद्यापासून शाळा भरणार आहे आणि हेकरे सराला मी सांगणार आहे.
उद्या नाही, पंधरा तारखेला शाळा भरण. सरांना सांगायचीच गरज नाही, शाळा भरली ना बराबर ऑटोमॅटिक सगळा लाड निघतो.
मी जाणारच नाही, मी जाणारच नाही.
आणि ते एवढं दप्तर ते आणलेलं काम का ते काय करायचं त्याचं? तुझ्या बापाला सोडे, तुझ्या बापाला परत ऍडमिशन घ्यायचं का?
द्यायचं पप्पाला.
घ्यायचं का? पहिलीत परत पहिलीत बसून द्यायचं.
मला का ग ए झांबरी मला का बरं?
येड्याचा बाजार आहे, येड्या बापाची येडे लेकर आहे.
हं, हा तुला शहाणी आहे
हो, बांगड्या फुटल्या माझ्या,
बर का, तुला शहाणी म्हणलं.
बांगडी खायची नाही फुटली, राहिल्या तीनच बांगड्या.
चार अंड्या त्या बघ झालं कुठली.
बाई, माझ्या नुसती वाईटावर टपलेली, मी लय आनंद बर का.
करू दे. मग माझं पाहिलं काय?
अशी जर बाप जर कामाला गेला अशी केलं ना तू येड्यावानी, सगळं येडा पण निघल माझ्या हातात. दाबता येतोय का? दाबता येतोय का? हा <laughs> चांगले रे, चांगले.
थोबड कसं असो, काळा असो नाही गोरा, केस जाऊ दे, केस माही केस माही हेअरस्टाईल
हा चांगले. हा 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 आमच्या वैष्णवच्या हातचा आमरस बघा सगळ्यांनी. छोटासा व्हिडिओ काढणार बरं का, त्याला नाही आवडत व्हिडिओ काढायला. आधी त्यांनी आंब्याचे सगळे ना गरगर काढून घेतला फोडी करून, नंतर मिक्सरमध्ये साखर टाकून कामावून आताच आलं लेकरू. <laughs> तू काय का मिक्सरच उचलून घेतो काय भाऊ आता? मांजर पाय, मांजर पाय ना कसं घाबरत, लय घाबरत. मी इथं मसूर पुलाव केलाय आणि वैष्णव आमरस बनवतोय. हा मग मी तुम्हाला मसूर पुलाव दाखवत्या. इधर मसूर पुलाव और इधर हमारा बच्चा बना रहा है आमरस और इधर तात्या इंचू खड़े हैं. अरे <laughs> झाला का? आंबे काही चांगले नव्हते बरं का, गावरान आंबे होते, त्याच्यामुळे त्याला आहे ना जास्त रसच नाही निघला.
I like Goa,
मस्त गोड केलेला आहे.
I like Goa.
हा गोवा, गोव्याला जाऊन आले नाही बघा, डेरीवर गोवा आणला, तिथं नारळ झाड आणलं, अजून काय आणलं, समुद्र आणलं थोडासा उचलून. <laughs>
ए इलेक्शन नका.
ए त्याच्यात नाही रे, विलायची वरून टाकत असते. काय लावू द्या ना भो.
अरे फोन करायचं मला.
हे भरून गेलं.
हम्म.
आणि त्याचं काय आता इलेक्शन मला खायचं नाही त्याच्या तिथे. ते- काय ते बरोबर लागत एवढं टाकल्यावर वाचा टाक.
काल बरं चाललं सारं.